नमस्कार, आपणा सर्वांनाच माहीत आहे की कांद्याची पात ही 12ही महिने उपलब्ध असते, परंतु लसूण पात ही फक्त हिवाळ्यातच येते. तर आज मी लसूण चटणी ही रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. इथे सर्वात प्रथम एक 7 ते 8 बॅडगी मिरची घेतलेली आहे. ती गरम पाण्यामध्ये 10 मिनिटे उकळून घ्यायची आहे आणि एक 5 मिनिटे तशीच राहू द्यायची आहे. म्हणजे हे मिरचीचे साल जाड असतं, ते वाटण्यासाठी मऊ होतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या जागी गावरान मिरचीचाही वापर करू शकता. इथे मी कलरसाठीही मिरची वापरलेली आहे, यामुळे कलर छान येतो. मला हवं असेल तर दोन्ही मिरच्या अर्ध्या अर्ध्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता इथे ही मिरची गरम पाण्यातून काढून एक 5 मिनिटे थंड पाण्यात घालून ठेवून नंतर ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. आणि आता यामध्ये उरलेलं साहित्य घालून घेणार आहे. त्यात सर्वात प्रथम अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखटाचा वापर मी इथे यासाठी केलेला आहे की ही जी मिरची असते ती खूप तिखट नसते म्हणून, आणि आपल्या मिरचीसारखी चवही या मिरचीला नसते म्हणून मी इथे तिखटाचा वापर केलेला आहे. जर गावरान मिरची वापरली तर तिखट वापरण्याची आवश्यकता नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि भरपूर असा लसूण घालून घेतलेला आहे. लसूण घालून झाला की यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून ही चटणी वाटून घ्यायची आहे. हे जर तुम्हाला ह्या चटणीची थोडीशी आंबट चव हवी असेल तर चिंच थोडीशी घातली तरीही चालते. आता एका कढईमध्ये 3-4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये 3-4 लसूण पाकळ्या ओबडधोबड ठेचून घातलेल्या आहेत. त्या थोड्याशा सोनेरी झाल्या की ही चटणी कढईमध्ये घालून परतून घ्यायची आहे. ही चटणी परतण्यामागचं एक कारण, ही चटणी 8 दिवस वरती राहिली तरीही खराब होत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवण्याची गरजसुद्धा पडत नाही. इथे तुम्ही बघू शकता चटणी तयार झालेली आहे. मलाही माझी लसूण चटणीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा हं. धन्यवाद.